सहा तारीख भेंडी भेटेल, सहा तारीख
नमस्कार मित्रांनो, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातीलच खामगाव तालुक्यात कुंभेफळ या गावी एक पॉईंट दिला. पॉईंट दिल्यानंतर तिकड तिथलची माहिती घेतली.
सहा तारीख आली आणि सोळा तारीख काका
माहिती घेतल्यानंतर तिथलचं काय झालं, तिथं आपल्याला आपण पॉईंट दिल्यानंतर सर्व काही झालं. सर्व काही झाल्यानंतर पूजापाती झाल्यानंतर तिथं आपण एका पॉईंटचा अंदाज दिला.
सतरा अठरा तारीख
पॉईंटचा पण पाण्याच्या ज्या लाईनी आहेत ह्या लाईनीनं आपल्याला तिथं चक चकवा मारल्यासारखं केलं, म्हणजे चकमा बसला.
मग तिथं ती कालच राहिला ना
जेमतेम तिथं आपण अडीचशे फुटापर्यंत पाणी सांगितलं, पण वास्तविकमध्ये बोर तेवढा झाला नाही, बोर शिल्लक झाला.
मग वाड मग
बोरची जी पहिली जी लाईन लागली तर ती तीनशे पाचवर लागली.
फोटो सापडणार तांबडत मग
दुसरी जी लाईन लागली तर ती पाचशे सत्तर फुटावर लागली. फक्त शेतकरी चांगला असल्या कारणाने त्यानं घेतली. तिथं आम्ही कॉईनवर पाणी बघितलं, पाणीही चांगलं दाखवत होतं. खोलीचा अंदाज तिथं असा चुकला की तिथं एरियानुसार आपण त्या एरियात फर्स्ट टाईम गेलो होतो. फर्स्ट टाईम गेल्यानंतर तिकडचं जे काही गणित होतं आपलं तिथं ते खोलीचा अंदाज तिथं थोडासा चुकला. पण एखाद्या ठिकाणी होऊ शकतं, असं नाही की आपण सर्व ठिकाणी टेप लावून मोजू शकतो. हे ते भानगडी प्रत्येक ठिकाणचं गणित असं असतं. प्रत्येक ठिकाणचं गणित हे ज्याच्या त्याच्या ज्याच्या ज्याच्या त्याच्या पातळीच्या हिशोबानुसारचं हे असतं.
होतन म्हणा पक्का बुक्का यांना मातारी कुठली यशवंत
तिथं धरणाचाही असर होता, पण ते म्हणे आमच्या भागात थोडं लवकर पाणी लागतं आणि
ती कातरावर काय का
अडीचशे अडीचशे फुटापर्यंत आमचे जसं इकडचे बोर चालू आहेत त्यांच्या शेतकऱ्यासोबत मी थोडीशी चर्चा घेतली.
याला नाही
चर्चा केल्यानंतर तिथं असं कळलं की अडीचशे लोक पाणी लागतं, पण वास्तविकमध्ये तिथलची जी पातळी भेटली त्या शेतकऱ्याची ते भरपूर खोल भेटली.
या ती टाकून आहे शब्द बनलाला साठी
तीनशे पाचवर पहिला पदर कटला आणि दुसरा पदर जो कटला तर तो कटला पाचशे सत्तर फुटावर. पण ते शेतकऱ्यांनी तेवढी हिंमत केली म्हणून ते पाणी दिसलं. त्यांना सांगितलं आपण पाणी लागू शकतं, फक्त तुम्हाला दोन पदर तोडा लागतील आणि दोन्ही चांगले लागतील. एक थोडा नरम, सुरुवातीला नरम लागलं पण त्यात काही पाणी लागलं नाही, आणि खाली जे लागलं तर ते चांगल्यापैकी पाणी लागलं. आता तुम्ही बघू शकता हे जे मा याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. माझ्याकडं कसं कोणी नसल्या कारणानं मी रोजचे व्हिडिओ बनवू शकत नाही. मला जसे बनवता येतील मी तसे ॲडजस्ट करून तुमच्यापर्यंत पोहोचवतो. धन्यवाद. बघा व्हिडिओ.
मम्मा.
नाही काय नाही.
कुठे कोणते ठेवणार लोखंडी मारतो ना, आणतो आण बघू. थोडंसं करा करा. गजानन महाराज की जय.
दिवा लावा.
नमस्कार, मी भूजल शोधक अशोक शिंदे, जिल्हा बुलढाणा. मी आज बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील कुंभेफळ या गावी आलो. आपले शेतकरी मित्र प्रमोद बोर्डे यांच्या शेतात पाणी पाहायचं होतं. कमीत कमी यांच्या आता आठ ते दहा दिवस झाले यांचा कॉल चालू होता, योगायोगांचा नंबरही लागला. आज आता आपण यांचा नंबर लावल्यानंतर इथं आलो. इकडच्या भागात थोडं आता इकडं पाणी दिसतं आपल्याला, पण मग भानगड काय आहे, इकडं चांगलं तळ आहे. चांगल्या तळ्याचा असर असा झाला की या तळ्याचा जो बी असर आहे तो खाली आहे, इकडे पुरा माथ्याकडे झालेला नाही. त्याच्यामुळे इकडचं जे पाण्याचं क्षेत्र आहे थोडं कमी पडलेलं आहे. आता यांची एक इथं मक्काच्या शेतात एक विहीर आहे, त्या विहिरीला पण म्हणजे आता पाणी कमी पडलेलं असल्यामुळे त्यांना पाण्याची गरज आहे. इकडं मका आहे त्यांच्या, आता गहू काढला आणि इकडं मागं त्यांची केळी लावली. त्या केळीला पाणी कमी पडायला लागलं म्हणून त्यांचे आपल्याला आठ दिवसापासून सतत फोन चालू होते, पण त्यांचे योगच नाही आले आपल्या इकडे यायचे. आज आता त्यांचा नंबर लावला, नंबर लावल्यानंतर आपण इथं एक पाहिजे त्याला फोटोच्या समोर त्यांनी पूजाही केली.
तिथं एक बोरचा पॉईंट दिल्यानंतर इथलचा जो बोर पॉईंट आहे हा इकडचं यांचं म्हणणं आहे की यांच्या जे क्षेत्रातला बोर आहे दोन अडीचशे फुटापर्यंत होतो. तर मग हा जो बोर आहे आपल्या हिशोबाने बी अडीचशे तीनशे लोक घेतला तर फायद्यात राहील, कारण या धरणाच्या पाण्याची पातळी जी आहे तर ती खालच्या बाजूला असल्यामुळे वर पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी नाही आलेलं आहे. त्याच्यामुळं इकडं त्यांना त्यांचं समाधानकारक पाणी लागेल एवढी अपेक्षा आहे. आणि इथलचा जो बोर आहे तर सुरुवातीला याला साठ सत्तर फुटा इंची पाणी लागेल, लागलं तर त्याच्यापेक्षा वर लागेल, सांगता येत नाही. आता काही भागात कसं असतं धरणाची पातळी गंज इकडची माग आहे, पण इकडच्या भागात जेमतेम काही बोर होत नाही वाटतं.
नाही, बोर आहेत.
आहेत का?
बोर आहेत.
चालू आहे, खाली आहे, हा चालू आहे, चालू. हां, तर इकडच्या भागातले खालचे काही बोर यांचं म्हणणं आहे की चालू आहे, म्हणजे याचा अर्थ यालाही चांगलं पाणी लागेल. आज आपण आता इकडचा आपला पहिलाच रूट आहे आणि पहिलाच पॉईंट आहे, याचाही रिझल्ट.
पाईप चालून नाही राहिला खाली, आता नाही चालू.